लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, राजस्थान राज्याचे राज्यपाल माननीय श्री हरिभाऊ बागडे नाना आपणास या जन्मदिनी दीर्घायुष्याच्या अनंत शुभेच्छा. तुमच्या इच्छा, तुमच्या आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ दे. मनात आमच्या एकच इच्छा, आपणास उदंड आयुष्य लाभू दे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर जिल्हा सरचिटणीस तथा फुलंब्री पंचायत समिती माजी सदस्या सौ ऐश्वर्याताई अभिषेक पाटील गाडेकर व छत्रपती संभाजीनगर राजमुद्रा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष श्री अभिषेक पाटील गाडेकर, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, राजस्थान राज्याचे राज्यपाल माननीय श्री हरिभाऊ बागडे नाना आपणास या जन्मदिनी दीर्घायुष्याच्या अनंत शुभेच्छा. या जन्मदिनाच्या शुभक्षणांनी आपली सारी स्वप्न साकार व्हावी. आजचा वाढदिवस आपल्यासाठी एक अनमोल आठवण ठरावी आणि त्या आठवणीने आपलं आयुष्य अधिकाधिक सुंदर व्हावं, हीच शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर जिल्हा सरचिटणीस तथा फुलंब्री पंचायत समिती माजी सदस्या सौ ऐश्वर्याताई अभिषेक पाटील गाडेकर व राजमुद्रा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष श्री अभिषेक पाटील गाडेकर, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.